अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्ष सुरू असताना उद्या आलेला आहे गुरुवार आणि उद्याच्या गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. म्हणजे हा गुरुपुष्यामृत पितृपक्षामध्ये आलेला आहे. तर आपण ही सेवा गुरुपुष्यामृतची काही सेवा आहे ती करू शकतो का, त्याचबरोबर गुरुपुष्यामृतला जी सेवा आपण करतो ती कशी करायची, काय करायची त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पितृपक्षामध्ये आपण सेवा करू शकतो, फक्त पारायणे वगैरे करायचे नसतात, कारण तो पितृपकाळ असतो. पण गुरुपुष्यामृतला आपण जी सेवा करतो चोवीस वातीची, ही सेवा चोवीस दिवसाची आहे आणि चोवीस दिवस म्हणजे पूर्ण अख्खा महिना समज, जवळजवळ अख्खा महि एक महिना त्याच्यामध्ये जातो त्या सेवेमध्ये. मग महिलांचं काय असतं की गुरुपुष्यामृतला ही सेवा सुरू जर केली तर बऱ्याचशा महिलांना प्रॉब्लेम येतात, आळी अडचण येतात, त्यांची सेवा ती कंटिन्यू पुढे होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा जर तुम्हाला करायची आहे तर तुम्ही उद्यापासून सुरू करू शकता, म्हणजे खंड न पडता, कारण चोवीस दिवसाची सेवा आहे. तर तुमचा काही तुम्हाला जर प्रॉब्लेम नसेल येत तर तुम्ही ही सेवा आता उद्या सुरू करू शकता. त्याचबरोबर उद्या सेवा करायची आहे, ह्या सेवेला काहीच पितृपक्ष वगैरे बघायची गरज नाही, तुम्ही बिनधास्त ही सेवा करू शकता. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत मुहूर्त म्हणजे बघा, गुरु आणि शिष्यांचं जेव्हा एकत्र मिलन होतं त्यांची, त्यावेळेस आपण ही हा गुरुपुष्यामृत योग जुळून येतो आणि ह्या मुहूर्तावर किंवा ह्या योगावर आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचं हजारो पटीनं आपल्याला फळ मिळत असतं. आपण म्हणतो ना, जी ती कामं किंवा जी ती सेवा योग्य वेळेवर योग्य टायमावर जर केली तर त्या त्याचं महत्त्व किंवा त्याचं जे फळ आहे ते अधिक पटीनं आपल्याला मिळत असतं, त्याचं महत्त्व अधिक पटीनं वाढत असतं. तसंच गुरुपुष्यामृतला जी काही सेवा वातीची करतो आपण ती ह्याच मुहूर्ताला करायची असते. तुम्ही इतर वेळेस ही सेवा करू शकत नाही, मग तुमची किती इच्छा जरी झाली ना तुम्ही ही सेवा करू शकत नाही, फक्त ह्याच मुहूर्तावर तुम्ही करू शकता. आता उद्या आहे तर उद्या तुम्ही नक्की सुरू करा. त्याचबरोबर आपल्याला उद्या जी वातीची सेवा करायची आहे ती आपण कशामुळे करतो, तर ही सेवा आपल्याला करायची असते ती म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी. लक्ष्मी घरात स्थिर राहावी, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आर्थिक परिस्थिती तुमची बिकट असेल, कर्जबाजारी असताल तुम्ही, कर्ज एकावर एक फेडायला गेले की एक कर्ज अजून होतं, अशी काही परिस्थिती असेल किंवा तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीचा जास्त वास आहे, लक्ष्मीचा कमी आहे, अशा वेळेस तुम्ही ही सेवा नक्कीच करा. तर ही सेवा उद्यापासून म्हणजे तुम्ही सायंकाळच्या वेळेस ही सेवा करायची असते. सायंकाळची वेळेस म्हणजे प्रदोष काळामध्ये लक्ष्मी घरा घरात येण्याची ती वेळ असते, त्यावेळेस ही सेवा करायची आहे. सकाळी ही सेवा करायची नाही, फक्त सायंकाळच्या वेळेस करायची आहे. त्याच्यानंतर गुरुपुष्यामृत मुहूर्तावर आपण जे काही खरेदी करतो, खरेदी करतो म्हणजे आपण ह्या मुहूर्तावर तुम्ही खरेदी करू शकता. आता पितृपक्ष आहे म्हणून तुम्ही खरेदी करू शकत नाही, कारण पितृपक्षामध्ये कोणतीही खरेदी किंवा कोणतीही डील आपण मोठी असे काही प्रॉपर्टी वगैरे खरेदी करू शकत नाही.
पण तुम्ही इतर वेळेस, आता उद्याचा नाही पण पुढच्या वेळेस कधी गुरुपुष्यामृत आला तर त्या याच्यावर तुम्ही खरेदी करू शकता. तर गुरुपुष्यामृत मुहूर्तावर तुम्ही काही खरेदी केलं, सोनं, चांदी, तांबं याला जास्त अधिक महत्त्व आहे ह्या मुहूर्तावर खरेदी करण्याला. किंवा प्रॉपर्टी, एखाद्या प्रॉपर्टीची डील तुम्हाला करायची आहे, घर खरेदी करायचं आहे, त्याच्यामुळे गाडी खरेदी करायची आहे, एखाद्या इम्पॉर्टंट काम तुम्हाला सुरू करायचं आहे, व्यवसाय वगैरे, तर ह्या हा मुहूर्ताला तुम्हाला वेळ म्हणजे ब्राह्मणाकडे तुम्हाला मुहूर्त बघायची गरज नाही पडत. हा शुभ मुहूर्त मानला जातो. आणि त्या वस्तूला किंवा त्या खरेदी आपण जी काही वस्तू केलेली आहे त्या वस्तूला त्या वस्तूवर कधीही संकट येत नाही, विकण्याचं किंवा काही वगैरे कोणतंही संकट येत नाही. ती वस्तू दीर्घकाळासाठी आपल्यापाशी टिकून राहते. तर याचा अनुभव तुम्ही पण नक्की घ्या. पण आता उद्या पुष गुरुपुष्यामृत आहे म्हणून तुम्ही उद्या खरेदी करू शकत नाही. फक्त जी काही सेवा आहे ती मनोभावे सेवा करा नक्की. तर काय करायचं आहे, उद्या चोवीस दिवसाची सेवा आहे, उद्यापासून सुरू करा. ही या सेवेसाठी तुम्हाला शुद्ध गाईचं तूप लागेल, फुलवाती लागतील, त्याचबरोबर चांदीची निरांजनी लागेल. चांदीचीच निरांजनी घ्या. याच्या अगोदर पण मी ह्या सेवाबद्दल व्हिडिओ केलेले आहेत, आपल्या चॅनलवर ते व्हिडिओ आहेत, पण नवीन सबस्क्रायबर असतात त्यांना माहिती नसतं, त्यांना माहिती मिळावी म्हणून डबल एकदा सांगते, चांदीचीच निरांजनी घ्या. बघा, आपण म्हणतो ना की सेवा करतो पण मग थोडंफार काहीतरी कुठेतरी चुकतं आणि मग ते सेवेचं फळ अर्धवट मिळतं, तसंच काहीतरी असतं. त्याच्यामुळं म्हणजे त्याला काहीतरी लावलेलं आहे आणि आपण जे काही करतो किंवा आपण जे काही सेवा करतो किंवा काही काम करतो ते अर्धवट जर केलं तर मग त्याचं फळ पण अर्धवट मिळतं. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही चांदीचीच निरांजनी आणा. त्याचबरोबर चांदीची नसेल, खूप म्हणजे बिकट परिस्थिती असेल, नाही तुम्ही घेऊ शकत, तर तुम्ही जी काही तुमच्याकडे अवेलेबल आहे तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर चांदीची निरांजनी, त्याचबरोबर गाईचं शुद्ध तूप आणि पण आता बघा चांदीची निरांजनी नाही पण तूप तरी गाईचं तुम्ही वापरा. गाईच्या तुपामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि लक्ष्मीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जर लावला तर लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याच्यामुळं गाईच्या तुपाचा दिवा लावायचा ते आपल्याला. तर फुलवाती एकदाच बुडून ठेवायच्या. चोवीस दिवसामध्ये आपल्याला जे काही फुलवाती लागणार आहेत त्या एकदाच तुपामध्ये भिजवून ठेवायच्या, जेणेकरून रोजच्या रोज तुम्हाला भिजवायची गरज नाही पडत. तर तो फुलवाती कशा भिजवायच्या काय मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, तो नसेल बघितला तर नक्की बघा. तर घ्या फुलवाती घ्यायच्या, चांदीची निरांजनी घ्यायची, तूप घ्यायचं, सायंकाळच्या वेळेस ही सेवा करायची आहे. चांदीची निरांजनीची अगोदर पूजा करायची आहे, तिला हळदी कुंकू अक्षता वाहून तिची पूजा करायची आहे. एखाद्या पाटावर किंवा देवघरामध्ये खाली तांदूळ टाकायचे, त्याच्यात तांदूळ नाहीतर मग फुलं टाकायचे, त्याच्यावर ती निरांजनी ठेवायची, त्याच्यावर म्हणजे तिची पूजा करायची. त्याच्यामध्ये एक शुद्ध गाईची तुपातली जी भिजवलेली वात आहे, फुलवात, ती टाकायची आहे. तर बघा ही सेवा कशी करायची. आता आपण उद्या सुरुवात करणार आहोत.
म्हणजे तुम्ही एखाद्या कॅलेंडर वगैरे तुम्ही टिकमार्क करायची, जेणेकरून आता जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर आता बघा चार दिवसाचा प्रॉब्लेम जर आला तर तुम्ही पुढे कंटिन्यू ही सेवा करू शकता. चार दिवस गॅप पडला की पुढची कंटिन्यू करायची, पण सुतोक वगैरे जे पडलं तर मग तुम्ही ही सेवा कंटिन्यू नाही करू शकत. तर काय करायचं, टिकमार्क करून ठेवायची आपली ही सेवा आज आपण सुरू केलेली आहे. आणि गॅप जर पडला तर ते सुद्धा तुम्ही टिक करून ठेवायचं, जेणेकरून इतका इतका आपला गॅप पडला आहे, पुन्हा नंतर कंटिन्यू तुम्हाला करायला सोपं जाईल. तर ही सेवा करते वेळेस आपल्याला चढता आणि उतरता क्रम घ्यायचा आहे. म्हणजे बारा दिवस चढता क्रम, म्हणजे आता उद्या एक लावली, परवा दिवशी दोन, तीन, चार, पाच असे बारा दिवस बारा वाती लावायचे आहेत. त्याचबरोबर बारा दिवस झाले की तेराव्या दिवशी परत तेराव्या दिवशी परत बाराच वाती लावायच्या आहेत. नंतर मग चौदाव्या दिवशी लावायच्या आहेत अकरा, पंधराव्या दिवशी लावायच्या आहेत दहा, असा उतरता क्रम तुम्हाला घेता यायचा आहे. अशी ही चोवीस दिवसाची सेवा आहे. तर ही सेवा तुम्हाला बघा खूप जास्त फरक पडेल. सेवा करते वेळेस कोणतीही मनात किंतु परंतु परंतु आणायची नाही, मनात एक सात्विक भावना ठेवायची आणि सेवा सुरू करायच्या अगोदर एक संकल्प करायचा की मी ह्या ह्या कामासाठी मी सेवा करत आहे, तर माझं जे काम आहे ते नक्कीच व्हावं, माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मीची कृपा व्हावी, लक्ष्मीला तशी प्रार्थना करायची आणि ही सेवेला सुरुवात करायची. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल, तुमच्या घरातली काही जी परिस्थिती आहे ती सुधारेल, हळूहळू सुधारण्यास मदत होईल. तर ही सेवा नक्की तुम्ही करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी परमपूज्य गुरुमाऊली चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.